हो हो, तिकडे तिकडे
तुमचं अभिनंदन.
धन्यवाद.
आणि अतिशय चांगली म्हणजे नावाजलेली पतसंस्था आहे आपली. म्हणजे असं नाही की मराठा पतसंस्था म्हटलं की बिनधास्तपणे लोक.
की आपली संस्था ही जिल्हा कार्यक्षेत्र झालं पाहिजे. बरं, हे कार्यक्षेत्र होतं होणं एवढं सोपं नव्हतं की त्यासाठी बरेच निकष होते. आता ते निकष मी फक्त सांगतो की काय काय निकष होते, निक काय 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 निकष आहेत की ज्यामुळं आपण जिल्हा कार्यक्षेत्रात कार्यक्षेत्र आपल्याला मिळालं. सगळ्यात पहिलं निकष आहे की संस्थाला गेली पाच वर्ष मागील अवर्ग असला पाहिजे, संस्थेच्या ठेवी या साडेबारा कोटीपेक्षा जास्त असल्या पाहिजेत. त्यानंतर ग्रॉस एन पी ए किंवा ज्याला ढो ढोबळ अनुत्पादक जिंदगी म्हणतात ती पाच टक्क्यापेक्षा कमी असली पाहिजे. थकबाकीचं प्रमाण हे पाच टक्क्यापेक्षा कमी असलं पाहिजे. सी डी रेशो साठ ते सत्तर टक्केच्या दरम्यान असला पाहिजे, साठपेक्षा कमी नसावा, सत्तर टक्क्यापेक्षा जास्त नसावा. त्यानंतर संस्थेचा स्वनिधी हा एक कोटी पंचवीस लाख रुपयापेक्षा जास्त असला पाहिजे. मागील तीन वर्षात संस्था सतत नफ्यात असली पाहिजे आणि निव्वळ नफ्याचे सरासरी खेळत्या भांडवलाचे प्रमाण एक टक्क्यापेक्षा जास्त असलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं नियम म्हणजे संस्थेचे शंभर टक्के संगणीकरण पूर्तता झाली असेल. सगळ्यात महत्त्वाचं परत मी इथं तुम्हाला असं नमूद करू इच्छितो की आपली पतसंस्था ही लोणंदमधली पत पहिली पतसंस्था आहे की ज्यांनी संगणीकरण शंभर टक्के केलं, की आपली संस्था ही जिल्हा कार्यक्षेत्र झाली आहे. यानुसार आता पुढचा आमचा टप्पा राहील की संस्थेचे शाखा वाढवणे आणि या सर्व गोष्टीमध्ये आपला सर्वांचं मदत किंवा सहकार्य हे निश्चितच मोलाचं आहे, कारण आम्हाला नेहमीच आपल्या चांगल्या संस्थेच्या गोष्टींना तुम्ही प्रसिद्धी देता, त्या जेणेकरून की आम्हालाही काम करायला थोडंसं काय हुरूप येतो किंवा उत्साह वाढतो. त्यामुळं आपण सर्वजण जे आत्तापर्यंत आम्हाला जे सहकार्य केले असं सहकार्य इथून पुढे करत राहणार आहात, करत राहाल याची मला शंभर टक्के खात्री आहे. आणि पुन्हा एकदा आपण इथं आलात त्याबद्दल मी संस्थेच्या वतीने आपले आभार मानतो आणि बापूंचं अभिनंदन करतो. इथे संस्था मोठी करायची आणि तिला जिल्हा कार्यक्षेत्र करायचं. आता जिल्हा कार्यक्षेत्र का करायचं, सगळ्यात पहिली गोष्ट की आपल्याला सर्वांना माहिती आहे की आपण लोणंदमध्ये आहोत आणि आपण फलटण आणि खंडाळा तालुक्याच्या सीमेवर आहोत.
आपल्या लोणंदशी आपल्या शेजारच्या गावाचा संबंध म्हणजे व्यापारी व्या व्यापाराचा संबंध खूप आहे. म्हणजे तरडगाव असो, पाडेगाव असो किंवा बाकीची जी गावं आहेत ती सगळी लोणंदशी कनेक्टेड आहेत. पण सहकाराच्या नियमाप्रमाणे आपल्याला त्यांच्याशी कुठलाही आर्थिक व्यवहार करता येत नव्हता. म्हणजे आहे सगळी आपली माणसं आहेत, त्यांना पैसे दे त्यांच्याकडनं पैसे घ्यायचे किंवा त्यांना पैसे द्यायचे, कर्ज द्यायचे, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला क करता येत नव्हत्या. कारण स संस्थेला सरकारची बंधन होते की तुम्ही कार्यक्षेत्राच्या बाहेर कुठलाही व्यवहार करायचा नाही. आणि त्यामुळं आता आता आपण तुम्हालाही माहिती आहे की लोणंदमध्ये इतक्या वित्तीय वित्तीय संस्था आल्यात की काय प्रत्येक संस्था ही संतृप्त झाली, म्हणजे सॅच्युरेट झाली, म्हणजे प्रत्येकाचा एक ठराविक वर्ग झाला आणि त्यापुढे काय जाता येत नाही. मग तुम्हाला जर मोठंच व्हायचं असेल किंवा जर प्रगती करायची तर आपल्याला बाहेर कुठेतरी पडलं पाहिजे आणि बाहेर पडायचं असेल तर आपली बंधनं निघून गेली पाहिजे. जिल्हा कार्यक्षेत्राची परवानगी मिळाली आणि ही संस्थेसाठी आणि आपल्या लोणंदसाठी सुद्धा अत्यंत अभिमानाची गोष्ट आहे, कारण लोणंदमधली ही प एकमेव संस्था आहे आपली लोणंद म्हणजे प्रॉपर लोणंदची की जिला जिल्हा कार्यक्षेत्र मिळाले. तर जिल्हा कार्यक्षेत्र मिळणं हे तसं फार सोपं नाही, त्याला खूप निकष असतात आणि हे सगळे निकष पार पाडल्यानंतर आपल्याला हे आपण तिथपर्यंत पोहोचलो आहोत. आमचं जे संचालक मंडळ आहे आत्ता, त्या संचालक मंडळ गेले सात आठ वर्षापासून अस्तित्वात आहे. म्हणजे दोन हजार सोळालाच्या इलेक्शनमध्ये हे नवीन संचालक मंडळ आलं. त्यावेळेला संस्थेची थोडीशी परिस्थिती म्हणजे संस्था थोडीशी काय म्हणतो आपण जरा आर्थिक म्हणजे हे कठीण परिस्थिती होती. त्यातून संस्थेला बाहेर काढून परत पूर्वस्थितीला आणून संस्था मोठी करणे ह्या त्यावेळेला फार मोठं म्हणजे उद्दिष्ट किंवा फार मोठं ध्येय आमच्यासमोर होतं. त्यातच लगेचच त्यानंतर करोना आला, नोटबंदी आली आणि ह्या सगळ्यातनं वर येणं फार अवघड होतं. असंही असतानाही संस्थेच्या सर्व संचालकांनी, संस्थेच्या सर्व सभासदांनी पाठिंबा दिल्यामुळे संस्थेने त्या काळातही आपला रौप्य महोत्सव साजरा केला. त्यानंतर संस्थेची इमारत स्वतःच्या इमारत इमारत होती आपली, पण नवीन आणि सुसज्ज इमारतीत आपण जिथं आता आज बसलोय त्या इमारतीत आपण स्थलांतरित झालो. साधारण दोन हजार अठराला एक एकोणीस पाच दोन हजार अठराला आपण हा आपण वर्धापन पंचवीसावा वर्धापन दिन साजरा केला आणि दोन हजार एकोणीसला नवीन इमारत पूर्ण पूर्णत्वास आली. त्यामुळे प पहिल्या कालावधीत जो संचालक मंडळाने घेतलेला ध्येय होतं ते पूर्ण करण्यात आलं. त्यानंतर संस्थेचं उद्घाटन नऊ पाच दोन हजार बावीस रोजी माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते करण्यात आलं. त्यानंतर परत री इलेक्शन झालं आणि नवीन संचालक परत म्हणजे संचालक परत अस्तित्वात आलं. आता एक तर आपला ध्येय प्राप्त झालं होतं की बाबा.